नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
चंदगड नगरपंचायतीसाठी राष्ट्रवादी दोन्ही पक्ष आणि काँग्रेसच्या संयुक्त शाहू विकास आघाडीचे सतरा अधिकृत उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे: सुधा शांताराम गुरबे, सुधीर पिळणकर, फिरोज मुल्ला, रिजवाना नाईकवाडी, सिकंदर नाईक, नावेद अख्तर, प्रमोद कांबळे, जयश्री वनकुंद्रे, संगीता चौकुळकर, प्रियंका परीट, सुभाष गावडे, सानिया आगा, इंदू संजय कुंभार, प्रेरणा हळदणकर, प्रसाद वाडकर, शीतल गुळामकर, संतोष गणपती हजगुळकर असे एकूण सतरा उमेदवार महाविकास आघाडीतून उभे राहून प्रतिस्पर्ध्यांना आव्हान उभे टाकलं आहे. कागल नगर परिषद निवडणूक आज शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदी पंधरा तर नगरसेवक पदासाठी दोनशे सत्तावन्न अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्था कागल नगर परिषदेच्या निवडणुकीत आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी पंधरा तर नगरसेवक पदासाठी दोनशे सत्तावन्न अर्ज दाखल करण्यात आले आहेत. कट्टर विरोधक मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांची युती झाल्याने सर्व इच्छुक उमेदवारांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यांच्या आनंदावर विरजण पडले आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष व शाहू आघाडीचे समरजित सिंह घाटगे यांचे कशाबद्दल पद्धतीने वाटप झालं आणि ते कोण भाग्यवान उमेदवार असणार आहेत हे मंगळवारी होणाऱ्या पत्रकार परिषदेत समजणार आहे. माजी खात्री खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांनी सर्व प्रभागात बावीस उमेदवार नगरसेवक व एक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी एबी फॉर्म जोडून अर्ज दाखल केले आहेत. त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं नऊ नगरसेवक व एक नगराध्यक्ष पदासाठी एबी फॉर्म दाखल केले आहेत. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं फॉर्मसह तीन अर्ज दाखल केले आहेत. यावेळी काहींनी अपक्ष ही फॉर्म भरले आहेत. विशेष म्हणजे तृतीयपंथी सदस्य म्हणून जावेद अब्बास पिंजारी यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करून अपक्ष फॉर्म भरला आहे. कागल नगरपालिकेत राष्ट्रवादी व छत्रपती शाहू आघाडीची अनपेक्षित युती, मंत्री हसन मुश्रीफ यांचं स्पष्टीकरण, प्रसिद्धी पत्रकातून मांडली भूमिका. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस व छत्रपती शाहू आघाडीची अनपेक्षित युती झाली, असं स्पष्टीकरण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. मंत्री मुश्रीफ यांनी या अनपेक्षित युतीबाबत आपल्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे अधिकच खुलासे केले आहेत. मंत्री मुश्रीफ यांनी या प्रसिद्ध पत्रकात म्हटलं आहे की आज राष्ट्रवादी व छत्रपती शाहू आघाडी कागल यांची कागल नगर परिषदेमध्ये आघाडी झाली. ही घटना इतकी अनपेक्षित घडली की प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी सल्लामसलत न करता आली नाही.
याबाबत मी या सर्वांची माफी मागतो. तसेच माझे ज्येष्ठ मित्र माजी आमदार संजय बाबा घाटगे व त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय घ्यावा लागला, त्याबद्दल त्यांची व त्यांच्या कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या आघाडीमुळे त्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा विश्वासघात होणार नाही. आपल्या झालेल्या चर्चेपासून मी ढवळणार नाही. उलट निशस्त्र नेतृत्वाबरोबर बसून त्यांच्या कार्यकर्त्यांना जादा दिलासा कसा मिळेल याबाबत मी प्रयत्न करेन. माझ्या व संजय बाबांच्या चर्चेमधून गैरसमज पण दूर होईल याची मला खात्री आहे. सदर आघाडी ही कागल शहराच्या व तालुक्याच्या विकासासाठी व विनाकारण सुरू असलेला संघर्ष थांबवण्यासाठी व जनतेला भरभरून कसे देता येईल यासाठी झालेली आहे. यामध्ये कोणताही दुसरा हेतू नाही. याबाबत मंगळवारी चार वाजता मटकरी हॉलमध्ये संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आमची भूमिका आणि पुढील दिशा स्पष्ट करणार आहोत. दरम्यान कागलमध्ये अशी आघाडी पहिल्यांदाच झालेली आहे नाही, इतिहासाची पुनरावृत्ती झालेली आहे. टोकाचा संघर्ष होऊनसुद्धा त्यावेळच्या नेत्यांनी तालुक्याच्या विकासासाठी व जनतेच्या कल्याणासाठी आघाड्या केल्या होत्या. कैलासवासी शामराव शिवाजी पाटील व कैलासवासी सदाशिवराव मंडलिक, कैलासवासी सदाशिवराव मंडलिक, विक्रमसिंह घाटगे, मी स्वतः व माजी आमदार संजय बाबा घाटगे यावरून कागल तालुका हे जिल्ह्याच्या राजकारणाचे विद्यापीठ का झाले हे समजू शकेल. परंतु यामध्ये ईडीची एक दुर्दैवी व कडवी भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असणं साहजिक आहे. चर्चेअंती तो संभ्रम व गैरसमज दूर झाला. देर आहे दुरुस्त आहे. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे राष्ट्रवादी काँग्रेस व छत्रपती शाहू आघाडीच्या नगर नगराध्यक्षसह सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मतांनी निवडून आणणे, त्यासाठी आपण सर्वजण जीवाचे रान करू. बाकी सर्व पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मन मोकळं करून सांगितलं. नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारांनी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी तोबा गर्दी केली होती. काही उमेदवारांनी वाद्याच्या गजरात उमेदवारी अर्ज सादर केले. नगराध्यक्ष पदासाठी तेरा उमेदवारांनी तर नगरसेवक पदासाठी एकोणपन्नास उमेदवारांनी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्यामध्ये नगरसेवक पदासाठी किरण कदम, आरती कुराडे, सविता ताशीलदार, रेश्मा कांबळे, संजय रोटे, शैलाप्पा साखरे, अपर्णा कुराडे, नाजनीन अत्तार, रमजान अत्तार, शारदा आजरी, अरुणा कोलते, अश्विनी कोलते, संतोष चिकोडे, ओमकार पाटणे, गौरी सावंत, चेतन मोहिते, बाळासाहेब वडर, बीना कुराडे, महेश देसाई, सुरेखा मोहिते, अशोक शिंदे, संतोष चौगुले, वैभव ठोंबरे, नितीन देसाई, सुधीर शिवणे, रुपाली परीट, वैभवराव कोमारे, पूनम म्हेत्री, प्रेमा विटेकर, प्रियंका सलवादे, वंदना कुंभार, शिवानंद शिवणे, आरती देवरगोंडा, स्नेहल देवरगोंडा, दुंडाप्पा नेवडे, विठ्ठल भमानगोळ, आरमान शमनजी, शकुंतला हातरोटे, उदय परीट व सुनीता पाटील. तर थेट नगराध्यक्ष पदासाठी प्रकाश कांबळे, रामदास कुराडे, संदीप कुराडे, महेश तुंबटमठ, मोहन बारामती, विनोद बिलावर, व्यंकटेश बिलावर, पूनम हित्री, रेश्मा कांबळे, प्रियंका सलवादे, भीमराव कांबळे, सचिन साबळे, गंगाधर हिरेमठ या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार ऋषिकेश शेळके व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रशासक मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांच्याकडे सुपूर्द केले. एका विश्वसनीय सूत्राकडून असं समजतं की नगरपालिकेत भारतीय जनता पार्टी, जनता दल, जनस्वराज्य व एकनाथ शिंदे शिवसेना यांच्यात युती झाली असून नगराध्यक्षपदाचा उमेदवार गंगाधर हिरेमठ असल्याचं समजतं. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार महेश तुरबतमठ यांचं नाव घोषित झालं असून राष्ट्रवादीचे स्वतंत्र पॅनेल रिंगणात उतरणार असल्याचंही समजतं. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय तापमान चढलं असताना कागल नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाचमधून तृतीयपंथी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे जावेद पिंजारी यांनी आज मोठ्या शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्ह्यात प्रथमच तृतीयपंथीय उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याने चर्चेचा मोठा विषय ठरत आहे. जावेद पिंजारी हे कागल शहरातील खर्डेकर चौकात फुल विक्रेते म्हणून परिचित आहेत. जावेदभाई या नावाने ओळखल्या जाणारे पिंजारी हे रांगोळी कलाकार म्हणूनही शहरभर प्रसिद्ध आहेत. यंदा तृतीयपंथी संघटना मैत्रीने तृतीय पंथांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व मिळावं यासाठी प्रयत्नशील भूमिका घेतली. मात्र राजकीय पक्षाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने तृतीयपंथी समुदायावर स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. जावेद पिंजारी यांच्या उमेदवारीने कागल शहरातील पारंपरिक वातावरणात नवी दृष्टी निर्माण झाली आहे. कोल्हापूरच्या पुरोगामी वातावरणात तृतीयपंथीयांचं हे पाऊल लोकशाहीच्या रेषा अधिक विस्तारित करणारं ठरणार आहे. दुपारी तीनपर्यंत उमेदवारी दाखल करण्याची अंतिम मुदत. जिल्ह्यातील दहा नगरपालिका आणि तीन नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज दुपारी दोन वाजेपर्यंत शेवटचा दिवस होता. यामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून महायुती आणि महाविकास आघाडीच्या वर्तुळात उमेदवारांच्या निवडीसाठी गती वाढली आहे. कागल आणि मुरगुडमधील राजकीय समीकरणामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांच्या विरोधक समरजित सिंह घाटगे यांची युती होण्याची चर्चा रंगली. तसेच कागलमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाकडून माजी खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली बारा नगरसेवक पदासाठी आणि एक नगराध्यक्ष पदासाठी एबी फॉर्म जमा करण्यात आले असून मोठ्या ताकदीने निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.